गुड मॉर्निंग, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope मस्त मजेत आनंदीच असाल. श्रावण चालू झालेला आहे आणि भाजी काय करू, श्रावण झाला सुरू, भाजी काय करू हा प्रत्येक लेडीजला पडलेला प्रश्न असतो की डेली आता भाजी करायची तर करायची काय. तर आता मी ना असाच एक भन्नाट उपक्रम घेऊन आलेली आहे, म्हणजे ना डेली एक भाजीचा व्हिडिओ अपलोड करायचा आहे मला आणि मी ते चॅलेंज श्रावण संपेपर्यंत घेणार आहे. वेगवेगळ्या भाजी बनवण्याचा एक प्रयत्न करणार आहे. सुरू होऊन आता 5 दिवस झालेले आहेत आणि आज माझे 5 व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. बघितलात काय कोणती कोणती मी भाजी केलेली आहे. तर मी ना सगळा एकच व्हिडिओ हा प्रत्येक भाजीचा ना छोटे छोटे व्हिडिओ तर अपलोड केले, तर शॉर्ट व्हिडिओ म्हणतात त्याला, तर ते व्हिडिओ सगळे मी भाजींचे अपलोड केलेतच. तर मग म्हटलं आज थोडासा मोठावाला व्हिडिओ, म्हणजे 2-3 मिनटाचा का होईना पण व्हिडिओ करून तुम्हाला सांगू की मी अशा पद्धतीने एक उपक्रम हातात घेतला आहे म्हणायला काय हरकत नाही. तर मी पहिली भाजी ही बनवली होती की सगळ्या भाज्या मिक्समध्ये. मुलं खूप वेळा नखरे करतात, काय खाऊ त्यांना घालायचं हे ना आईंना प्रश्न पडलेला असतो की ही भाजी नको ती भाजी नको असं बोलतात. त्याच्यामुळे पहिली भाजी ही केलेली सगळ्या भाज्या मिक्समध्ये अशी भाजी. सेकंडची भाजी जी केली होती ती मी डाळीची भाजी केली होती आणि थोडंसं एक माझ्याकडून मिस झाले होतं, कारण की माझा थोडासा मोबाईल ना काल बंद पडला होता. अचानक काहीतरी प्रॉब्लेम आला आणि पूर्ण मोबाईलच खराब झाल्यासारखा असं झाला होता. त्याला दवाखान्यात नेऊन आणलं, त्याच्या मोबाईलच्या दवाखान्यात घेऊन जाऊन आणलं, थोडंसं इंजेक्शन वगैरे दिलं, ठीक झालं आणि पुन्हा मग मला आज व्हिडिओ अपलोड करायला मिळाला. नाहीतर मग काय मोबाईल जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत व्हिडिओ अपलोड झालेच नसते. खूप असे होप्स धरले होते, देवाकडे सारखं प्रार्थना करत होते की बाबा आज मला व्हिडिओ बनवायचा आहे, मला खंड पाडायचा नाही आहे व्हिडिओमध्ये. तर मिळाला फायनली. सेकंड भाजी ही मी डाळीची केली होती, जी की माझ्या लेकीची खरंच खूप फेवरेट आहे, तर ती केली होती. आणि 3 नंबरची भाजी हे बघा, ठरल्याप्रमाणे मिक्स व्हेज पूर्ण पूर्ण आणि स्वीटमध्ये भाजी केली होती ना, गाजर वगैरे घालून. तर ही भक्तीला न खाणारी माझी भक्ती, कोबी म्हटले की भक्तीचा चेहरा बघण्यासारखा असतो. तर अशा पद्धतीने मी जेव्हा भाजी बनवली ना, तर भक्तीनं खूप सारी भाजी खाल्ली, म्हणजे एक वाटी भाजीच्या ऐवजी 1.5-2 वाटे होईल एवढी भाजी तिनं खाल्ली होती ही भाजी. तर तुम्ही पण एक वेळ नक्की ट्राय करून बघा सगळ्या भाज्या. म्हणजे मी इथे ना ह्या भाजीमध्ये तरी तुम्हाला सांगते, शिमला मिरच्या 2 घेतल्या होत्या, मोठे साईजचे 2 टॅमॅटो घेतले होते आणि ही जी आपली भरून करायची मिरची असते ना, तर ती त्या 2 घेतल्या होत्या, कोबी घेतला होता, खूप सारा गाजर आणि कोबी घेतला होता, थोडासा कढीपत्ता बारीक चिरून घेतला होता आणि कोथिंबीर. आणि आपल्या रेग्युलरचं मी माझ्या तुम्ही ना प्रत्येक व्हिडिओमध्ये बघाल की मी मसाले खूपच कमी प्रमाणात यूज करते, म्हणजे चटणी, मीठ, हळद बस, ह्याच्या व्यतिरिक्त मी जास्त असं मसाले घालत नाही. क्वचितच कधी गरम मसाला किंवा असं घातलं तर. आणि हिंग तर माझ्या प्रत्येक भाजीला असतो.
तर हिंग चांगला असतो, एरवी आपण कधी हिंग असं खात नाही, तर भाजीला मी नक्की वापरते. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणाल की सेमच असतं, तर हो, मसाले तरी हेच असतात, त्याच्या व्यतिरिक्त मी जास्त असं काही घालत नाही आहे. तर ह्या अशा पद्धतीने ना मी ह्याला चटणी वापरलेली नाही, ह्या भाजीला अशी सिंपल अशी केली. तर ही माझी होती तिसरी भाजी आणि एक भाजी मिस झाला, व्हिडिओ डिलीट झाला तो, काल सगळं घालवलं ना फोनमधून त्याच्यामुळे. तर एक एक वेळ ना अशी भाजी मी ज्या पद्धतीने करते ते एक वेळ ट्राय करून मला कमेंट करून सांगा की कशी आहे बनवलेली भाजी, मी आवडली का तुमच्या घरातल्या सगळ्यांना, तर कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना मला सांगायला खरंच आवडेल, कारण की माझ्या घरी ना माळकरी 2 लोकं आहेत, म्हणजे माझा मुलगा आणि मिस्टर दोघं पण माळकरी आहेत. त्याच्यामुळं ना मला ह्या व्हेजिटेबलच्या भाजीचं ना बनवायचं काय, काय करू असा प्रश्न हा कधीच पडत नाही, कारण की आमच्याकडे दुसरा ऑप्शनच नसतं, हा बाबा दुसरं काहीतरी करू म्हटलं तर. तर त्याच्यामुळं ना हे भाजींचं माझं रोजचं होऊन गेलेलं आहे. मग म्हटलं ह्या श्रावणमध्ये मला एक चांगला चान्स आहे की तुमची अशी प्रत्येक भाजी ना शेअर करावी. सिम्पलचं खाणं असं कमी तेलामध्ये तुम्हाला आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. जर ह्याच्यामध्ये दुसरं आणि काय ॲड करायचं असेल तर करू शकता, पण माझं हे सिम्पलचं असतं. तर अजून ज्यांनी ज्यांनी चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. कसे वाटतात व्हिडिओ आठवणीनं कमेंट करून सांगा, चांगले वाटतायत, वाईट वाटतायत, काही चुकतंय, मला जमतंय की नाही हेही देखील हक्कानं सांगितलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. तर ही माझी घरगुती चटणी आहे, जी की ह्या वेळेला दरवर्षी माझी मम्मी बनवते, पण मम्मी आता ऑफ झाल्यामुळे मला ही चटणी माझ्या बहिणीनं घरातून बनवून दिले. खरंच खूप टेस्टी आहे, असं वाटायला लागलं की चटणीचा बिझनेस करावा की काय. तर चटणी कोणाला पाहिजे असेल तर सांगा, जोक अपार्ट मी नाही करत. तुम्ही म्हणाल काय ताईच्या जीवावरती चटणी करतेस काय, तर ही ना मला ताईनं मला आता ह्या वेळेला 15 किलो चटणी करायची होती, पण ताईनं 12 किलो चटणी करून दिली. वर्षभर नाही पुरली तर पुन्हा मग गावाकडे जाऊन घेऊन यायची. तर हे असं असतं माझं जेवणाची पद्धत. आणि आता ही ना थोडीशी तडकावाली डाळ केले, पण त्याच्यात मी एकदम चरचरीतवाला तडका मारलेला नाही, नॉर्मलवाला मारलेला आहे. कसुरी मेथी थोडीशी टाकली हातावरती चोळून आणि थोडंसं गूळ, गुळानं थोडीशी टेस्ट चांगली येते. तर चलो ह्या पद्धतीनं मी श्रावण सुरू केलेला आहे बरं का, बघायचे आहे सगळे व्हिडिओ.